करायला गेलो एक आणि झालं एक, असं काहीसं झालं बघा. पेटवलं एक आणि दुसरीकडेच आग लागली. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा म्हणजे समजेल. Good morning. इथं ना सकाळी सकाळी ना आत्ती, मी, रोहिणी आणि गोलू आम्ही ना वॉकसाठी आलो होतो. 8 वाजता काय अजून उठलेच नव्हते. तर छान मस्त इथं परत गप्पा मारत बसलो आणि इकडे बघा सूर्योदय व्हायला लागलेला होता. पण आम्हाला घरी थोडीशी गडबड होती म्हणून इथून आवरून आम्ही निघालो.
ऊन पडलेले. Welcome back to my channel. आता आत्ती आणि मी आलो शेतात. आम्ही दोघी जण तांदळाची भाजी हुडकायला आलोय आता. <laughs> काल तुम्हाला दाखवलेली ती. तसं तुम्ही रेसिपी पण मागितली होती त्याची, ऑलरेडी मी आपल्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केले, पण परत बनवताना पण नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. तर आता अगोदर विहिरीवर जातो आम्ही आणि मग त्याच्यानंतर भाजी काढायला बघू आधी गावते का, कारण आज इकडच्या शेतात ट्रॅक्टर येणार आहे आणि ते सगळं आता नांगरून टाकतील ना. म्हणलं काय गावलीच तर शेवटची थोडीफार है ना.
आणि त्या दिवशी आत्तींसोबत मी आले होते बघा पपई न्यायला. तर त्या दिवशीचाच हा व्लॉग होता, पण तुम्हाला म्हटलं तुम्ही नंतर शेअर करेन तर तो राहूनच गेला. तर म्हटलं चला आता भाजी न्यायला आलोच होतो तर शेततळ्यावरती जाऊन यावं म्हटलं. तर बघा इथं शेततळ आपलं असं गच्च भरलेलं आहे पाण्यानं आणि एकदम स्वच्छ निखळ पाणी होतं, खूप छान वाटत होतं. आणि अगदी विहीरसुद्धा आपली तशीच भरगच्च भरली होती आणि असं आभाळ पण मोकळं झालं होतं, पक्षी उडत होते, असं छान वातावरण झालं होतं.
आलो दोघीजण, म्हणलं भाजी घेऊन जाऊया म्हणून. गवत आहे लांबून तर बघताना असं वाटतंय सगळी तांदळाचीच भाजी, जवळ गेल्यावर कळते गवत आहे इथे म्हणून. आता तुम्हाला दिसलं एक ठोम तर मला एक सुद्धा दिसला नाही. बघू आता कुठं सापडते.
किती जेवण केले किती नाही असं वाटतंय.
होय का? हो का, इथं आहे. उपसून काढू का आता? कशाला खुडून घ्यायचे? हे बघ.
इथे एक आहे बघ, इथं बी आहे बघ.
हां हा होय की, कसली भारी इथं बघ. आत्तींचं डोळं माझ्यापेक्षा चांगलं आहे. हो कसली भारी भाजी बघू.
इथं बी आहे बघ.
हा. <laughs>
आणि पहिलं ना इथं ह्या प्लॉटमध्ये ना अगोदर डाळिंब होती ना, म्हणजे एक 4-5 वर्षाखाली. तर त्यावेळेस ना अशी भरपूर प्रमाणात तांदळाची भाजी इथं म्हणजे उगवायची आणि आत्ती आणि मी सारखं येऊन खोडून घेऊन जायचं. पण आता तुम्ही बघताय वरचीवर वरचीवर ना शेतात आपल्या कुठंच गवत नसतं आणि एकदम रान आपली स्वच्छ असते, ती तणनाशक वगैरे मारलेलं असतं, गवत काही कुठं पाहायलाच भेटत नाही. त्याच्यामुळे भाजीच उगवायची पूर्ण बंद झाली आणि जवळजवळ 4-5 वर्षानंतर आता इथं भाजी उगवली. त्याच्यामुळे असा आमचा आनंद काही वेगळाच होता की आपल्या शेतातनं आपल्याला तांदळाची भाजी आणायची.
भाजी तांदूळची भाजी.
हा अजून.
आणि मध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं घराशेजारी आपल्या तांदळाची भाजी होती, तर ते भाजी जी शेतात आलेली कुठंतरी त्याच्या निबर जे बिया झाल्या होत्या ना त्या आणून आत्तीने लावल्या होत्या, त्याच्यामुळे थोडीफार खाण्यापुरती आपली निघत होती. पण आता ही कसं मनाने उगवून आलेली.
झाली बघा भाजी काढून. दोघींनी खुडली ना आत्तीच्या वाट्यात दिली. होय आत्ती, बघू किती झाली.
भरपूर झाली.
वटा गच्च भरला आत्तींचा एवढा. थांबा बघते इकडून.
ताजी ताजी भाजी.
हा मग काय, तांदळसाची भाजी. हा बघू.
छान लसणाची फोडणी बिडणी देऊन ज्वारीची भाकरी करून.
खा. हा चला आता जाऊया मग.
दिवाळीचं खाऊन तोंडाला पटला.
<laughs> मग काय दमलो दिवाळी खाऊन खाऊन आहे ना, करूनच दमून गेलो तर खायचं लांबच राहील. चला बॉटल आणि ती घेते मी. वेल किती छान आलं. हा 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 शेंगा.
आला की ट्रॅक्टर.
हा बघू कवळ आहे ताई. चला ट्रॅक्टर शेतात. चला झाली आता भाजी. <laughs> रानं नीट केली का संपली. मग आत्ती चला. चला आत्ती. आत्तींच्या वाट्यात भाजी बघा किती. मायापाशी पपईची पिशवी आणि पाण्याची बॉटल आहे. थोड्या 4-5 पपया यांच्याजवळ पाठवून दिल्या गाडीवर. आता घेऊ काय वा वाकून बसू उठू बसून दमलो. पपईच्या पिशवीत बी वाजाय द्यायला तुमच्याजवळ.
आणि इथं बघा आता घरी आलो आम्ही आणि आत्तीने ना वाट्यातली जी भाजी होती ती पाटीमध्ये काढून ठेवली. तर इथं बघू शकता भरपूर अशी भाजी होती. आत्तींच्या वाट्यात असल्यामुळे जास्त ओळखायला येत नव्हती. आता पाटीत ठेवली तर फुलली आणि आता धुतल्यानंतर तर आणखीनच जास्त फुलेल.
पाणी प्या आता.
आणि इथं बघा आपण भाजी घेऊन आलेलो तो प्लॉट आहे बघा, ट्रॅक्टरची पूर्ण मेहनत झाली आता त्याच्यावरती. आणि इथं ना आता नवीन लागणीची तयारी सुरू आहे, त्याच्यामुळे ना इथं आता जे ड्रिपमधलं अंतर आहे ते वाढवायचं आहे. मग त्याच्यामुळे जेसीबी वगैरे आलेलं आहे, मेन पाईपलाईन इथनं खोलून काढली बघा.
त्या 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 त्याकडे त्याकडे तिकडे दाखव थोडं. हां, तिकडे दाखव, मशीन दाखव. तर मग हळू हां.
वर घे, पूर्ण घे.
पोरं गेली तिकडं. हा चला
आणि इकडं ना आता आम्ही सगळेजण शेततळ्यावरती चाललो होतो आणि इथं ना आता आरोच्या पप्पांचं काम सुरू आहे बघा. आणि दिवस मावळायला आला होता, म्हणजे जवळजवळ 5:30 5:45 वाजले होते. आणि थोडंसं कॅमेराचा अँगल जसा फिरेल तसं तुम्हाला थोडं ब्लॅक अँड व्हाईट दिसतं इथं. आणि इकडं बघा, इथं यांचं ट्रॅक्टरवरती काम सुरू आहे. आता जे चारी वगैरे मोठी खांदलेली होती तर ती सगळी ट्रॅक्टरने त्यांनी एक लेवल करून घेतलं, माती वगैरे लावून ओढून सगळं पूर्ण ते मुजवून घेतलं. आणि आता ह्यांचं काम सुरू आहे आता इथं. आता हे अंधार पडेपर्यंत इथंच थांबणार आहेत बघा. आता हे सगळं इथलं झाल्याशिवाय हे काय घरी येणार नाहीत. आणि मागं बघा बळंक्या कशा उड्या मारतायत. आणि हे जे व्हिडिओ दिसत आहेत तुम्हाला शेतातले, तर हे 2-3 दिवसातलं काम आहे, ते अगदी मी थोडं थोडं तुम्हाला दाखवले. तर आपली ना मोसंबीची छाटणी झाली होती आणि जे छाटलेले जे फांद्या वगैरे होत्या त्या आपण असं एका साईडला आणून सगळ्या ठेवतो ना, तर ते वाळले होतं पूर्ण, म्हणून ते पेटवून दिलं सगळं. आता ठेवून तर काय करणार आहे म्हणून. तर हे बघा इकडं पण प्रॉब्लेम असा झाला की इथं आपण जे मोसंबीच्या ज्या फांद्या आपण कट करून टाकल्या होत्या त्याला आमच्याकडे जारंग म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर ते पेटवलं होतं आणि त्याच्या ज्या ठिणग्या आहेत ना तर त्या बग्याजवरती पडल्या होत्या, तर ते बग्याजसुद्धा आमचं पेटलं होतं. तर हे बघा इकडे दिसते का तुम्हाला आता? आता तुम्ही म्हणाल बग्याज काय आहे, तर हे शेतीला खतासाठी आणलं होतं, म्हणजे ऊसाचा भुसा आहे तो बरं का ॲक्च्युली. तर ते लगेच पेट घेतलं आणि मग इकडं ब्लोवरमध्ये पाणी भरून आणलं होतं आणि हे ह्यांचं इकडे भिजवायचं काम सुरू होतं. म्हणजे कामात काम काहीतरी तिसरंच वाढून बसतं, म्हणजे एक काम करायला जायचं आणि दुसरं होतं असं. पण ठीक आहे, थोडक्यात सगळं हे झालं. म्हणजे जरासं पेट घेतला होता म्हणून लगेच लक्ष गेलं आणि भिजवून टाकलं ते, तर काम फक्त ह्यांचं एक्स्ट्रा वाढलं. <laughs> तर अशी काहीशी आपली शेतातली आणि सगळी तुम्हाला कामं दाखवली ती आमची घरातली बाहेरची सगळी असं. तर हे बघा आता हे निघाले, आता झाले इथं इथलं ह्यांचं भिजवून वगैरे.
वाटला तुम्हाला आजचा आपला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. <laughs> Bye bye. <laughs>